तुम्ही तुमच्या मुलीला सर्व काही दिलं असेल, भरपूर प्रेम केलं असेल, पण तिची नजर वाचायला चुकलात.
बाबा, तुम्ही तुमच्या लाडक्या ताराची नजर वाचायला चुकलात.
भेद पाषाणाला, भेद स्वराज्याचा, जातीसाठी नव्हे मातीसाठी. उठ तरुणा, जागा हो, नव स्वराज्याचा धागा हो.
नमस्कार. ग्रेट भेट या सदरामध्ये ऊत या सिनेमाचे दिग्दर्शक डायरेक्टर राम मलिक सर सर्व प्रेक्षकांच्या भेटीला आलेले आहेत. राम मलिक सर, नमस्कार.
नमस्कार सर, धन्यवाद. Thank you so much.
आजची ग्रेट भेट ही ध्येयवादी युवकांसाठी असणार आहे. आजची ग्रेट भेट ही साहित्यिक क्षेत्रातील शून्यातून ज्यांना विश्व निर्माण करायचे त्यांच्यासाठी असणार आहे. आजची ग्रेट भेट ही कलावंतांसाठी असणार आहे. अशाच एक अवलिया ज्यांनी शून्यातून स्वतःचं विश्व निर्माण केलं, शिवगर्भ संस्कार भूमी किल्ले माहुली याच्या कुशीत वसलेलं अल्याणी हे छोटंसं गाव, मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या आदिवासी आणि दुर्गम शहापूर तालुक्यामध्ये अल्याणी हे गाव वसलेलं आहे. अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये राम मलिक सर यांचा प्रवास हा सुरू झाला. कधीकाली गावातील कलावंत म्हणून काम करत असताना एकांकी भूमिकेला सुरुवात केली. एकांकी भूमिकेला सुरुवात करत असताना फोटोग्राफी क्षेत्रामध्ये आले आणि एका क्लिकवरती ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतामध्ये आपलं फोटोग्राफी या क्षेत्रातील उत्तुंग कर्तृत्व सिद्ध केलं, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारतामध्ये 4,500हून अधिक युवक फोटोग्राफी या क्षेत्रामध्ये आले, अशी ही ग्रेट भेट आहे. या पलीकडं ज्यांना आम्ही म्हणतोय की फिनिक्स पक्ष आम्ही पाहिला नाही, पण फिनिक्स पक्षाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काहीतरी साहस करतात, काहीतरी धाडस करतात आणि अशीच ध्येयवेडी माणसं इतिहास निर्माण करतात. असाच इतिहास ज्यांनी सिनेमा क्षेत्रामध्ये निर्माण केलेला आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारांमध्ये ज्यांना अभिमानाने ज्यांनी त्या स्वतःच्या लेखन आणि डायरेक्टर या क्षेत्रातील कर्तृत्वाने 17 पुरस्कार त्यांनी या ऊत या सिनेमामध्ये प्राप्त केलेले आहेत. लवकरच सर्व प्रेक्षकांच्या भेटीला ऊत हा सिनेमा लेखक दिग्दर्शक डायरेक्टर राम मलिक सर घेऊन येत आहेत. सर, आपण फोटोग्राफी या क्षेत्रामध्ये काम करत होते, आपण असे अचानक या क्षेत्रामध्ये कसे वळले?
चांगला प्रश्न आहे.
फोटोग्राफीमध्ये येण्याआधी मी पेंटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्याच. शालेय जीवनामध्ये असताना एकांकिका आणि गॅदरिंग वगैरे हे तर त्या काळातलं एक शालेय लाईफमध्ये असतानाच चालू असायचं.
साधन होतं,
तर जिथं म्हणजे एकांकिका लिहिणं वगैरे ही लहानपणापासूनच छंद होता. त्यातल्या त्यात नकलाकार म्हणून माझं एक वेगळंच हे होतं.
स्थान होतं.
सगळ्या कलाकारांचे आवाज काढणं, नकला लिहिणं आणि त्या सादर करणं.
बरोबर. हो
आणि तुम्हाला तर ती एक आठवतच असेल, म्हणजे 16 अंड्यांचा पोळा हे तो त्या टायमिंगमध्ये लिहिलेला तो
हो हो. पोळा. एक 25 वर्षापूर्वी प्रत्येक ग्रामीण भागात तो लोकांच्या अगदी हृदयापर्यंत पोहोचलेला संवाद होता.
संवाद होता, राईट. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मधल्या काळात मी ॲज अ DOP म्हणून एक फिल्म केली. त्याच्यानंतर काही सिनेमे मी रायटर म्हणून बघितले आणि मग नंतर लक्षात आलं की आता ती वेळ आहे ॲज अ लेखक दिग्दर्शक म्हणून एक फिल्म करूयात. आणि त्याच्यातूनच जन्म झाला ऊत या फिल्मचा. ती लिहिल्यानंतर मग तिचा प्रवास चालू झाला.
ऊत या चित्रपटाला इतके सारे पुरस्कार मिळाले, आपल्या या पुरस्काराबद्दल काय भावना आहेत?
मला असं वाटतंय की ज्यावेळेस तुम्ही कोणतंही काम, फिल्म तर अतिशय प्युअरिटीवालं काम आहे आणि ज्यावेळेस आपण एखादं काम पूर्ण प्युअरिटीने करायला घेतोय तर भगवद्गीतेमध्ये लिहिलेलंच आहे. भगवद्गीतेचा दुसरा अध्याय 50वा श्लोक आहे, त्याच्यात ती शेवटची लाईन मला खूप आवडते की योग कर्मसु कौशल्यम. मी माझं पूर्ण समर्पण त्या परमेश्वराला समर्पित होऊन काम करत होतो. तर
ऊत या चित्रपटाच्या यशामागं आपलं नेमकं कारण काय आहे?
ऊत या चित्रपटाच्या यशाचं मुख्य कारण मला असं वाटतंय की ऊत या चित्रपटाची गोष्ट, स्टोरी. कारण प्रत्येक सिनेमा ज्यावेळेस बनतो त्यावेळेस त्याची स्टोरी हा महत्त्वाचा पार्ट ठरतो. म्हणजे जर तिचा गाभाच बरोबर नसेल, ती गोष्टच बरोबर नसेल, तर कदाचित सिनेमा पुढचा कधीच बरोबर होऊ शकत नाही.
अगदी अगदी बरोबर.
ज्यावेळेस ही गोष्टच लिहिण्याची एक जी प्रोसेस आहे ती खूप मोठी आहे. पण त्याच्यातला एक साधा प्रसंग सांगतोय की मी ट्रेनमधून एकदा प्रवास करत होतो आणि दुपारची वेळ होती. मी माझ्या आसनगाव स्टेशनला बसून ज्यावेळेस मी ठाण्याला उतरतोय आणि ठाण्याला उतरत असताना एक वारकरी संप्रदायातला एक माणूस मिळतोय आणि तो तुकोबारायांची एक ओळ मला सांगतोय आणि माझ्या चेहऱ्यावरचे भाव बघून मला सांगतोय की बाळा, तुझ्या मनात काही आहे, तुला मांडायचं आहे आणि तुला लिहायचं आहे. आणि नेमकं माझ्या मनात चालू होतं आणि ती तुळशीची त्या व्यक्तीच्या गळ्यात असलेली माळ, मस्तकी टिळा, आणि तो माणूस मला म्हणतोय की तू छान लिहू शकतोयस. आणि त्याने एक हिंदीमध्ये तो संवाद सांगितला, मला आजही आठवतो. एक शेवटची लाईन त्यांनी सांगितली की दिल का जला जो होता है ना बेटा, वो जंगल जला देता है. मी उतरलो आणि ती लाईन पूर्ण करायला मी सुरुवात केली आणि माझ्या सिनेमाचा पहिला संवाद जिथून सुरुवात झाली आणि तिथून सिनेमाची गोष्ट गुंफत गेली आणि तो संवाद इतका सुंदर होता की सच्चाई जब रूठती है, सच्चाई जब रूठती है तब कायनात रोती है, सच्ची मोहब्बत आसमान में जन्नत को हिला देती है. सुना है, सुना है शबनम की आंसुओं से दिल का जला जंगल जला देता आणि मग ते बाबा त्या पुढच्या स्टेशनला ते निघून गेले.
बहुत खूब, क्या बात है.
मी मागे वळून पाहतोय, पण मला त्या ट्रेनमध्ये ते बाबा बसले होते की नाही हाही भान राहिला नाही. काही पावलं पुढं चालत गेलो आणि गोष्टीतली सगळीच पात्र माझ्यासोबत चालायला लागली आणि अवघ्या काही तासात ऊत ही गोष्ट लिहून पूर्ण होते, हे माझं मलाच एक नवल वाटतंय.
Great.
So this is the grace, मी म्हणेल की स्पेशल ग्रेस ऑफ गॉड, परमेश्वराची कृपा झाली असं मी म्हणेल.
खरं तर तुमच्यासाठी मी समर्पितपणाने तुकोबांचा अभंग सांगेल की आम्हा घरी दन शब्दांचीच रत्ने, शब्दांचेच ससरे यत्ने करू. ऊत या चित्रपटाची दुसरी बाजू विद्रोह आहे का?
वा, मला वाटतं काही गोष्टी ह्या गुलदस्त्यात राहिलेल्याच खूप छान होतील.
ऊत या चित्रपटाची निर्मिती आपल्याला का करावीशी वाटली?
जेव्हा ऊत येतंय, एक मराठीमध्ये म्हटलं गेलंय की ऊत आलंय का रे, तर ते ऊत आलं की ते थांबत नाही. आणि मला वाटतं त्या स्क्रिप्टनी स्वतःची डेस्टिनी निवडली होती, म्हणून ऊत हा सिनेमा मला पहिल्यांदा बनवावासा वाटला.
ऊत या चित्रपटाचा प्रवास नेमके कसा आहे आपण प्रेक्षकांना सांगू शकाल?
ओके. ऊत या चित्रपटाचा जो प्रवास आहे, ह्या प्रवासाचीच एक मोठी गोष्ट होईल, पण त्याविषयी न बोलता मी थोडक्यात असं म्हणेल की ऊत या चित्रपटामध्ये ज्यावेळेस तिथला प्रत्येक संवाद, म्हणजे अगदी जर प्रत्येक लेकीने आणि तिच्या बापाने बाजूला बसून पाहण्याचा चित्रपट असेल तर तो ऊत आहे. कारण याच्यातला संवाद जो आहे बापाच्या याच्यातून, की ज्यावेळेस आजही आपण 21व्या शतकात असून मुलीचा गर्भ म्हणून गर्भपात होतोय आणि त्यावेळेस आपण राजे पुन्हा जन्माला या ह्या संकल्पना आपण डोक्यात ठेवतो आणि जिजाऊलाच जर गर्भात चिरडली जाऊ लागते तर मग राजांनी पुन्हा जन्म कोणाच्या उदरी घ्यायचा आहे? आणि त्याच्यामधला एक संवाद होता की लेकीच्या जन्माची लायकी समजून घेण्या इतका समाज लायक नाही झाला. प्रत्येक माणसाला त्याचं वाटणारं कॅरेक्टर त्या ऊत या सिनेमामध्ये आहे. आणि म्हणून मला वाटतंय की ऊत हा सिनेमाचा जी जर्नी आहे ती खूप मोठी आहे. सिनेमा रिलीज झाल्यानंतर अगदी ऊत या जर्नीवरती बोलण्यासाठी मी नक्कीच आपल्या चॅनलला पुन्हा एकदा येईल.
नक्कीच. ऊत हा चित्रपट आहे तर प्रेक्षकांनी सिनेमागृहातच जाऊन बघावा असं आपल्याला वाटतंय का?
प्रत्येक फिल्म मेकरला तेच वाटतंय की माझा सिनेमा हा प्रेक्षकांनी सिनेमागृहातच जाऊन बघावा. ज्यावेळेस एक फॅमिली फिल्म असते की जिथं बाप, मुलगी, तिची आई, तिचे नातेवाईक सगळं म्हणजे बसताना तो सिनेमा पाहताना त्या सिनेमा आपला सिनेमा म्हणून ज्यावेळेस प्रेक्षकाला वाटेल त्यावेळेस मला वाटतंय तो प्रेक्षक कुठंतरी तो डाउनलोड करण्याच्या सिच्युएशनमध्ये थांबणार नाही. आणि मला असं वाटतंय की मी जर प्रेक्षकांना आग्रह करणार की तुम्ही या आणि हा सिनेमा फक्त थिएटरमध्येच जाऊन पहा, तर असं मी म्हणणारच नाही. पण ज्या दिवशी हा सिनेमा प्रेक्षकांना आपला वाटेल तर मला असं वाटतंय की कोणी प्रेक्षक पुढच्या कोणत्या प्लॅटफॉर्म परत येईल तेव्हा मी पाहील याची वाट प्रेक्षक तरी नक्कीच पाहणार नाहीत. आणि मला तो आतून असा विश्वास आहे की प्रत्येक महाराष्ट्रातला सुज्ञ प्रेक्षक जो आहे तो हा सिनेमा नक्कीच सिनेमागृहातच जाऊन बघेल.
सिनेमा जाऊन बघेल. यावरून असं वाटतंय की प्रत्येक प्रेक्षकाच्या भावना आपण या ऊत या सिनेमामध्ये मांडलेल्या आहेत, कारण तो सिनेमा प्रत्येकाशी संवाद करणार आहे.
येस, की प्रत्येकाशी संवाद करणारा ज्यावेळेस सिनेमा असतो त्यावेळेस आपण तो सिनेमा पाहायला जातो. कांतारासारखी काही वर्षापूर्वीची गोष्ट होती, पण त्याच्यातली प्रत्येक पात्र ही आपल्याला आपली वाटत होती आणि त्याच्यामुळं सिनेमागृहातली जी गर्दी झाली आणि महाराष्ट्रातला प्रेक्षक इतका सुज्ञ प्रेक्षक आहे, ज्यावेळेस तुम्हाला कॉन्टेंट आवडतो तर त्यावेळेस तुमच्याकडं किती मोठा फेस व्हॅल्यू आहे हे पाहिलं जात नाही. आणि त्याचं उदाहरण याच्या आधीच्या बऱ्याचशाच मराठी सिनेमांनी सिद्धही करून दाखवलेलं आहे, अनुभवलेला आहे.
नक्की. हो, अनुभवलेलं आहे, अनुभवलेलं आहे.
आणि तोच अनुभव ऊत महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना दिल्याशिवाय राहणार नाही, हा पूर्ण विश्वास आहे.
नजीकच्या भविष्यकाळामध्ये आपले काही आगामी प्रोजेक्ट आहेत का या संदर्भातील?
मी कधीच माझ्या आगामी चित्रपटांविषयी बोलत नसतो.
काय सस्पेन्स असतात?
हा, सस्पेन्स असतात. असं मला वाटतंय की ते सस्पेन्स राहिलेलेच बरे. मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे सगळ्यात मोठा डायरेक्टर तो आहे, त्यांनी लिहिलेली जी स्क्रिप्ट असेल त्याप्रमाणे पुढचे प्रोजेक्ट नक्कीच होतील.
भगवंत. बरोबर. आम्हालाही आवडेल की आपण न बोलता आपल्या यशाचा आवाज हा कर्तृत्वाने प्रेक्षकांना दिसेल. चित्रपट समाज मनावर परिणाम काय करतात, आपल्याला काय सांगता येईल?
मी चित्रपट समाज मनावर काय परिणाम करतात यापेक्षा सर थोडंसं मी ती लाईन फक्त थोडीशी अशी वेगळ्या पद्धतीने सांगेल की बऱ्याचदा काही चित्रपट हा समाजाचा आरसा आहे.
अगदी खरं आहे, अगदी खरं.
कारण त्याच्यामध्ये आपण समाजात चाललेल्या प्रत्येक घटनांचं प्रतिबिंब पाहतो, भविष्याचं प्रतिबिंब पाहतो.
प्रतिबिंब
कारण आता आपण AI वगैरे ह्या संकल्पनेविषयी बोललोय. कित्येक वर्षापूर्वी AI वगैरे विषयीचे येण्याआधीच याच्या संदर्भातले सिनेमे कधीच आलेलेही आहेत, हे सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की समाज मनावरती खोलवरती जर परिणाम करत असेल तर तो सिनेमा हे माध्यम आहे.
नक्कीच.
आणि ऑफकोर्स समाज मनावरती खोलवर परिणाम करतोय सिनेमा, आणि हा सिनेमा जो आहे तो नक्कीच एक वेगळा विचार देतोय. त्याच्यामुळं मला तो विश्वास आहे की समाज मनावरती एक वेगळीच छाप सोडून जाणारा ऊत हा सिनेमा आहे.
यशाची व्याख्या प्रत्येकाने त्याच्या सोयीनुसार किंवा त्याच्या कल्पकतेनुसार करत असतोय. आपण यशाची व्याख्या नेमकी काय कराल?
मला वाटतंय प्रवास, तुम्ही थांबले की संपले. यश हे डेस्टिनी नसून तो एक प्रवास आहे आणि तो चालतच राहिला पाहिजे.
एकदम
तुमच्या माझ्या आयुष्याचा प्रवास हा चालत निरंतरताच असली पाहिजे.
निरंतर निरंतर. चित्रपट क्षेत्रामध्ये राम मलिक सर, अनेक युवक युवती दररोज एक नवीन स्वप्न घेऊन उतरत असतात. अशामध्ये आपण पाहत असतोय की अनेकांच्या स्वप्नाला साकार होऊन एक चांगल्या पद्धतीचा आकार मिळालेला असतोय, परंतु या पलीकडं पडद्यावरती काही अशी माणसं असतात का ती अयशस्वी ठरतात, त्यांचं स्वप्न त्या ठिकाणी दुभंगली जातात. तर अशा तरुणांना आपण करिअर संदर्भात काय मार्गदर्शन कराल?
त्याच्यामध्ये एक वाक्य आहे की any art or any philosophy is depend on fundamental. तुमचे कितीही फंडामेंटल सगळ्या कामाचे कितीही क्लिअर असेल तरीसुद्धा फिल्ममधले तुमचे सगळे फंडामेंटल जरी क्लिअर असतील तरी तुम्हाला एक खूप मोठा बॅकअप असणं गरजेचंच आहे ह्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी. आणि आजचा जी तरुण पिढी कुठंतरी एखादी रील्स किंवा एखाद्या काही गोष्टी पाहून ह्या क्षेत्राकडे एक आकर्षण म्हणून येत असतील तर माझी त्यांना एक विनंती आहे, आकर्षण म्हणून कधीच येऊ नका. पूर्ण नियोजन पद्धतीने जर तुम्ही ह्या फील्डमध्ये येणार असतील, म्हणजे अगदीच तुमचा प्रोड्युसरपासून कलाकार बनण्यापर्यंत तर अगदी टेक्निशियनपासून सगळं, कोणतीही रील बघून इन्स्पायर न होता प्रत्येक गोष्टीचे बेसिक फंडामेंटल समजूनच अगदी प्रोड्युसर्सपासून कलाकारांपासून तर अगदी टेक्निशियन्सपासून सगळ्यांनी त्या सगळ्या गोष्टी समजूनच या क्षेत्रामध्ये पाऊल टाकावं, अशी मी आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना एक विनंतीच करेल की कोणती रील्स बघून इन्स्पायर होऊन येऊ नका.
सर, आपल्या ऊत या सिनेमामध्ये ज्यांनी प्रोड्युसर आहेत, आपले काही कलाकार आहेत, यांच्याविषयी आपण काय भावना व्यक्त कराल?
या चित्रपटाचा मुख्य अभिनेताच या सिनेमाचा प्रोड्युसरसुद्धा आहे आणि वेरा फिल्म्स म्हणून एक कंपनी आहे, ती या सिनेमासाठी ॲज अ प्रोड्युसर आहे. त्यांनी प्रोड्युसरसोबत त्याची कलाकार म्हणून जी काही भूमिका निभावलेली आहे ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे. म्हणजे अगदी त्याच्या मेहनतीची मी दाद देईल, कारण ज्यावेळेस त्याचं ट्रेनिंग चालू होतं या मुख्य कलाकाराचं, तर पहाटे 4-4 वाजता उठून त्यांनी ते ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे या चित्रपटाची मुख्य नायिका आर्या सावे हिनं सुद्धा जे काय ट्रेनिंगचं जे कसब, अगदी ती तिकडून ऑफिसला, गोरेगाव ऑफिस परत डेली येऊन या चित्रपटासंदर्भातलं ती ट्रेनिंग घेत होती आणि तिनेही खूप छान मेहनत केलेली. तिच्यासाठी पण हा पहिला सिनेमा आहे. आणि इतर कलाकारांचं मला असं वाटतं की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांची भूमिका बजावलेली आहे.
आज ग्रेट भेट या सदरामध्ये राम मलिक सर यांची आपण दिलखुलास मुलाखत घेतलेली आहे. माझं सर्व मराठी प्रेक्षकांना विनंती राहील की केवळ 2 तासाचा जो सिनेमा आपण पडद्यावरती पाहत असतोय तो केवळ 2 तासाचा नसतोय, तर त्याच्या निर्मितीमध्ये अनेक अनेक वर्षाचा त्यांचा संघर्ष असतोय. या संपूर्ण टीमने प्रत्येकाला तिथं सिद्ध करण्यासाठी त्यांची जी धडपड आहे ती आपण आवर्जून सिनेमागृहात जाऊन पाहिली पाहिजे. आपण आपल्या मातीतील माणसांनी जे काय अद्वितीय निर्माण केलेलं आहे त्यांना जर कौतुकाची थाप द्यायची असेल तर आपण लवकरच त्यांचा सिनेमा रिलीज होत आहे, त्या सिनेमागृहात आपण आपल्या संपूर्ण कुटुंबासह जाऊन तो सिनेमा अवश्य पाहावा. याचबरोबर राम सर, मी आपल्या स्टुडिओच्या वतीने तुम्हाला पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतोय आणि आपलं सुयश चिंतितो.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.